भूमिपुत्रांचा दि.बा.पाटील साहेबांचा नाव विमानतळाला मिळलाच पाहिजे. त्याच्यामुळे मी पण भूमिपुत्र आगरी कोली आपी कराडी समाजाची सगळी लोक आमचे आलेले आहेत. विमानतळाला आलेलो आहोत आम्ही नाव मागायला ना भल्या भल्याना फोरलाय घाम राजेंद्र भाई पाटीलनी. लक्षण द्यावा, नाव लक्षण द्यावा भाईंचा. आणि आम्ही दि.बा.पाटील साहेबांचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो बघू शकता इथं आलो ना आम्ही विमानतळाला दि.बा.पाटील साहेबांचं नाव घ्यायला, तसं सगळं आमचं कार्यकर्ता आलेले आहेत. जे नाही आमच्या बरोबर ते त्यांच्या बरोबर आहे. आम्ही असं समजतो ना. आमच्या कार्यकर्ते बघू शकता ना, आमच्या दैवत जे आज जयंत पाटील भाई.
आज एवढी वर्ष झाली आगरी समाज आज कधीच रस्त्यावर उतरला नव्हता. फक्त एका गोष्टीसाठी आणि एका नावासाठी रस्त्यावर उतरलेले आहे. आणि तो नाव जर आमचा जर लागला नाही तर आमच्यावर तो धिक्कार आहे.
आमची एक इच्छा आहे एक फक्त काय माहिती का,
हा, आणि एकच इच्छा आहे की आमच्या समाजाच्या लोकनेते आहेत त्यांचा नाव लागला पाहिजे आणि तो लागलाच पाहिजे.
आणि आम्ही एक घास खाणार माऊली, आधी माऊलीने ना मी खाला पाहिजे.
आम्हालाच लागेल.
माऊली का
मटणापेक्षा भारी, मटणापेक्षा
जय आगरी कोली. आमचं योज योज मटण असते आमचं कोल्यांचं नागऱ्यांचं. काय दादा बरोबर नाही? जय आगरी कोली. बघू शकता इकडं आपलं कार्यकर्ते सगळं याला बोलताना आमची वेशभूषा आहे ते आहे बरोबर नाही बाबा?
याच्याशिवाय मजा नाही.
मग बघू शकता माऊली इथं ना दादाचं इथं भेटलं मी फॅन म्हणून काय तुम्हीच बोला नाही असा. तर हाय मित्रांनो बघू शकता आपण आलो दि.बा.पाटील साहेबांचा विमान विमानतळाच्या जागावर. म्हणजे भूमिपुत्रांचा दि.बा.पाटील साहेबांचा नाव विमानतळाला मिळलाच पाहिजे. त्याच्यामुळे मी पण भूमिपुत्र आगरी कोली आपी कराडी समाजाची सगळी लोक आमचे आलेले आहेत. जे जे आहेत त्यांना आम्ही दाखवणार आता का आम्ही कायची जा आगरी. हमेशा यांचे मोर्चे येतात त्यांचे मोर्चे येतात कुठून ना कुठून. मग आम्ही भूमिपुत्र का नव्हते बघा बघा तिथं भूमिपुत्र आमचं कसं उभं राहिलं बरोबर नाही? आपल्याला विमानतळाला नाव मिळलं दि.बा.पाटील साहेबांचं नाव. अरे दि.बा.पाटील साहेबांचं नाव. तर मित्रांनो बघू शकता आम्ही आता आलेलो आणि बाला मामा बाला येणार आहेत आता. त्याच्यानंतर आम्ही इथं कार्यक्रम होईलच आमचा. आणि खरं सांगते पहिला धन्यवाद मानता हे लोकांचा का आपली आगरी कोली सगळी जी समाजाची लोक आहेत ती इथे येतात विमानतळावर. पहिला आपण आलेलो ना, पहिला पण आलेलो ना, आता पण आलो ना. तुमच्यासाठी खास माऊली आले. जेवढी लोक माऊली फॅन आहेत ती बघतात आणि ते सांगतात दादा आपल्याला पाहिजे. तसं माऊली व दौऱ्यांचा प्रेम आहे मला माहिती आहे. ठाण्याला जाऊ आम्ही कुठं कार्यक्रमाला जाऊ तिथं आम्हाला एक फोन करून सांगतात दादा आम्ही बघतो ना. बरेच जण मला युट्यूबला फोन करून सांगतात का दादा माऊली आहोत म्हणून तुम्ही ना तुम्ही आहोत म्हणून माऊली. तर असाच युट्यूबला तुमचा प्रेम राहू द्या ना. आता आपण आलो विमानतळाला जाऊ आपण थोडा सगळ्यांच्या सोबत हे करू कार्यक्रम. चला माऊलीला तसा शिटी वारू तसा माऊली येईल. एक झलक बघा चला. विमानतळाला आलेलो होतो आम्ही नाव मागायला ना भल्या भल्याना फोरलाय घाम राजेंद्र भाई पाटीलनी. लक्षण द्यावा, नाव लक्षण द्यावा भाईंचा. आणि आम्ही दि.बा.पाटील साहेबांचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. माऊली हो बसले मी राजेंद्र भाई आता राऊंड घेतील कसं बघा.
माऊली असा राऊंड झाला पाहिजे.
दिबा पाटील साहेबांचा कोण म्हणतो देणार ना?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार ना?
तर मित्रांनो बघू शकता इथं आलो ना आम्ही विमानतळाला दि.बा.पाटील साहेबांचं नाव घ्यायला, तसं सगळे आमचे कार्यकर्ते आलेले आहेत. जे नाही आमच्या बरोबर ते त्यांच्या बरोबर आहे. आम्ही असं समजतो ना, आमच्या कार्यकर्ते बघू शकता ना, आमचे दैवत जे आज जयंत पाटील भाई यांचा आमचा म्हणजे मी अट्टल कट्टर शाखा पक्षावाला म्हणून साहेबाई सांगावा, विवेक पाटील साहेबाई जिथं लग्नाला गेलो तिथं घोडा भेटला तर साहेब पहिलं मला भेटायचं. तुम्ही कधी पण शपथ सांगतोय, त्यांचा आशीर्वाद आहे. अरे किती आले ना किती गेलं, पण विवेक पाटील साहेबांसारखा माणूस होऊ शकत पण नाही. कधी गोष्ट विवेक पाटील साहेबांचं, विवेक पाटील साहेबांचं. आणि तसाच राजेंद्र भाई पाटील आणि कार्यकर्ते त्यांना माऊली सगळ्यांना नमस्कार कर, मुद्रा कर पायाशी, दोन्ही पाय टेकून, दोन्ही पाय टेकून, दोन्ही पाय न हात लावता, हा दोन्ही पाय टेकून, चल दोन्ही पाय, शाबास. आणि असाच साहेबांचा आशीर्वाद आपल्याला काय गरीब बनवा असाच राहू द्या. जे कार्यकर्ते आता तुम्हाला सोडून सांगतो डायरेक्ट, जे कार्यकर्ते छोटे आहेत ते इथपर्यंत तुमच्यापर्यंत येत नाही, तुम्हाला सांगतोय आमच्यासारखे ना, असे आम्हाला संधी मिळते का आम्हाला तुमच्यापर्यंत यावं लागतं मिळते दादा, बरोबर का नाही? बस म्हणजे जे तुमचे मोठे त्यांच्या खालती आम्ही असतो ना, आम्हाला समजा म्हणजे आम्हाला म्हणजे सगळ्या लोकांना ही जनता येतच नाही, हीच आपली शाखा पक्षाची प्रत्येक पक्षाची कार्यकर्ता असतात. आणि तसेच मनोहर साहेब आमचं दादा बाबा
साहेब पण साहेब पण
नाही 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 साहेब दोन मिनिटं साहेब सांगतील, साहेब सांगतील.
तुला दाबून ठेव इकडे. त्याला समोर का नाही येऊ देत?
साहेब आपल्या घोड्याचा नारळ कोणी कोणी फोडलेला सांगा तुम्ही.
बोललो बोललो बोललो
विवेक पाटील साहेब, जैन म्हात्रे साहेब आणि बालाराम पडे साहेब, आमच्या खरं सांगतोय.
काय रे, तू याला का दाबतो? पुढं का नाही येऊ देत? हा?
या दादा, दादा या, काय नको, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, नुसतं आम्हाला खांद्यावर हात ठेवा.
पुढचा सरपंच करून टाका.
विवेक पाटील साहेबांनी ठेवलेला आहे तसा. कधी आले हिंगाचा वास कपणार नाही लगा. तुम्हाला वाटत असेल कर्नाला बँकेचा आरोप टाकला आमच्यावर, आम्ही काय घाबरणार आहोत का? तरी आम्ही उभं राहणार तिथे ठाटापाण्यात.
भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा.
आम्हाला जयदादा भेटलेला आहे.
जासई गावात शेतकरी घरात जन्माला ते आले, जनतेसाठी आयुष्य वाहून लोकनेते ते झाले.
एक घास खाणार माऊली, आधी माऊलीने ना मी खायला पाहिजे.
आवालाच लागेल.
माऊली का
मटणापेक्षा भारी, मटणापेक्षा.
जय आगरी कोळी. आमचं योच योच मटण असते आमचं कोल्यांचं नागऱ्यांचं. काय दादा, बरोबर नाही? जय आगरी कोळी. बघू शकता इकडे आपलं कार्यकर्ते सगळं याला बोलताना आमची वेशभूषा आहे ते आहे, बरोबर नाही बाबा?
आहे ते मग
मग आणि हे बघ, ही लाल टोपी आमची निशाणी आहे पारंपरिक.
पारंपरिक.
आणि मित्रांनो असाच प्रेम आमचा युट्यूबला इंस्टाला तुमचा असाच प्रेम राहू दे, माऊली पण आमच्या पण. जय आगरी कोळी.
जय आगरी कोळी.
दि.बा.पाटील साहेबांचं नाव मिळालंच पाहिजे.
पाहिजे, भेटलाच पाहिजे.
मित्रांनो बघू शकता असं फॅन भेटतात आपल्याला ना, खरंच त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून आम्ही हा ते दादा बोलतो तुमच्या सगळ्या युट्यूबला व्हिडिओ बघतो, असंच बघतो ना, असंच प्रेम ठेवा.
हा, आम्ही आवर्जून तुमचा बघत असतो युट्यूबला, सर्व सर्व बघतो आम्ही, लाईक पण करतो, सर्व काही कमेंट्स पण करतो.
जसं हा बघा कमेंट पण करता, म्हणजे आपला आहे ते आहे.
आहे.
आता इथे का पैसा कमवायला नाही आम्ही आले, आमची जिद्द आहे, आम्ही आलो, बरोबर का नाही?
येस येस
काय का ना कसं बोलतोय ना, गरिबांसाठी माऊली फ्री तो फ्री, पन्नास हजाराची दारू नाही पाजायची, घोडा फ्री कधी पण.
येस येस हो, ते पण. येस येस
हळदीसाठी पाचतान आम्ही मग सांगतात मी गरीब, तर मग आपण गरीबाला देऊ तो पण नाही देणार ना असं आहे.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळे आपण गरिबांसाठी फ्री, त्यांच्यामुळे आपण इथपर्यंत आहोत. आज माऊलीचं नाव आहे,
नाही, ते पण तुमचं बघतो आम्ही की तुमचं कॉपरेशन असतं सामान्य जनतेला.
बस तसंच असंच प्रेम राहू द्या.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो बघू शकता आम्ही इथे आहात ना, जसं जसं आमचे फॅन फॉलोअर सगळे ना, दादाचं पण बघलं मेन कार्यकर्तेच आहेत आपले सगळे युट्यूबचे, इंस्टाचे. आणि दादा इथं आले आले बोलले, दादा काय नाव तुमचा? माझं नाव विराज पाटील. विलास पाटील दादा बोलले का माऊली विराज विराज पाटील. आणि दादा बोलतो कालच रील्स बघली, म्हणजे तुमच्या बघतो पण आठवण काढली ना ते भेटलो, बरोबर ना? मग असा युट्यूबला तुमचा प्रेम आहे म्हणून आम्ही इथपर्यंत हात बघू शकता. आम्ही दि.बा. पाटलाच्या साहेबांच्या नावासाठी इथं आलो आणि रॅलीला आणि इथं सगळे घेतलं आणि माऊली पण इथं उभा आहे. आणि दादाला तर तुम्ही बघताच समजा दादाला पण. आणि कसं आहे माहिती का, लय प्रेम आहे बघा, माऊली माऊली करतात बघा सगळी आज आहे माऊली, सगळे फॅन बोल, असाच प्रेम राहतो हो का नाही? असाच प्रेम पाहिजे. आता आताच माऊलीचा कार्यक्रम झालाय, आम्ही केला एक, आताच एकदा केला जरासं. आणि दादा आलं जसं फॅन फॉलो येतात त्यांची इच्छा थोडी आपण पुरी केलीच पाहिजे, थोडासा जास्त नाही पण चला काय असतंय लाईनी लागला तर आपला दिबा पाटलांचा साहेबांचं नाव लागलं माऊली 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 माऊली.
काय नाव काय आहे?
आणि यांना तर बघितलं असेल, म्हणजे कसं आहे दादा जे रोख उभा ठोक बोलणार आहे, बरोबर ना?
माऊली
असं आहे काय असतंय, प्रेम आहे सगळ्यांचा आणि असाच प्रेम राहते. बघू शकता कशी पब्लिक आहे ही, आग्र्यांची आहे, आग्र्यांची आता कमी झाली, नांदी लागायचं ना आमच्या आग्र्यांची ना बाबा, बरोबर का नाही? गेला दिला तर सगळाच देव, गळ्यातला सोनाव देव, जीव पण देव, नाही का टायमाला होता ना त्या घेऊ, बरोबर का नाही?
आपण आज एवढी वर्ष झाली आगरी समाज आज कधीच रस्त्यावर उतरला नव्हता. फक्त एका गोष्टीसाठी आणि एका नावासाठी रस्त्यावर उतरलेले आहे. आणि तो नाव जर आमचा जर लागला नाही तर आमच्यावर तो धिक्कार आहे.
आमची एक इच्छा आहे एक फक्त काय माहिती का,
हा, आमची एकच इच्छा आहे की आमच्या समाजाचा लोकनेते आहेत, त्यांचं नाव लागला पाहिजे आणि तो लागलाच पाहिजे.
आणि आमची एक इच्छा आहे का माहितीये काय, आम्ही सामान्य माणूस एअरपोर्ट मध्ये नाही जाऊ शकत. आमची इच्छा आहे का आमच्या साहेबांचं नुसतं नाव लागलं म्हणजे आम्ही गेलो तर दादा गरीब
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती दि.बा.
विमानतळाला हा
पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावरती आपलं सहर्ष स्वागत आहे.
स्वागत आहे, बस आनंद आहे बस.
हे आम्ही ऐकतोय, यातच आम्हाला आनंद आहे.
नाही तर मग काय आहे त्या आगरी कोळी आहे दाखवू आम्ही काय पुढचं, बरोबर ना?
आम्हाला हल्दी बी चांगल्या गाजवता येतात
बघू शकता कशा येतात गाड्याच गाड्या झेंडे घेऊन साहेबांचा वाजवता येतात, बरोबर आहे.
ना, हल्दी वाजवता बी येतात, हल्दी गाजवता बी येतात ना वाजवता बी येतात.
हल्दी वाजवता येतात ना, गाजवता पण येतात आम्हाला. आणि तुम्ही बघू शकता माऊली कसा उभा आहे सगळ्यांचा ना प्रेक्षक. मस्त इथं जेवणाची पण सोय केलेली आहे सगळी मस्त.
दिबा पाटलांचं नाव द्या की हो, मागणी आहे आमची, भूमिपुत्राला न्याय द्यायला हरकत काय तुमची. दिबा पाटलांचं नाव द्या की हो, मागणी आहे आमची, भूमिपुत्राला न्याय द्यायला हरकत काय तुमची. वाद पेटल हा छलू नका तुम्ही आमच्या मनाला, वाद पेटल हा चलू नका तुम्ही आमच्या मनाला. दिबा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला. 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 अहो द्या की न्याय स्थानिक इथल्या या भूमिपुत्राला. अहो द्या की न्याय स्थानिक इथल्या या भूमिपुत्राला. दिबा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला. दिबा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला. दिबा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला. दिबा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला.
बघू शकता दादांची फरमाईश होती, ते माऊली फॅन भेटले. बोललो तुम्हाला काही चांगला आपला माऊली नाचला पाहिजे, बरोबर ना दादा? तुम्हाला कसा वाटला माऊलीचा कार्यक्रम?
मी आज पण व्हिडिओ बघत होतो सोशल मीडियावर, पण आज प्रत्यक्षात बघला, मन भरून आला, बरं वाटलं जरा.
हे बघा, मी सोशल मीडियाच्या मुलं इथपर्यंत
आणि आमची फरमाईश पूर्ण केली त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
आणि आणखी एकदा सांगतो, मी गरिबांसाठी फ्री आहे. काय गरीब गरिबांसाठी घोडा फ्री, फक्त पन्नास हजारची दहा रुपये जाताना मी गरीब आहे सांगायचं नाही. खरोखर जर गरीब असेल ना माझा घोडा येणार टेम्पो सकट फ्री, तुम्हाला खरं सांगतो. फक्त आवडत काय आता एखाद माणूस सांगतोय पन्नास हजारची हळदीला दारू ना घोडा फ्री सांगते, मग एखाद मग खरोखर जो गरीब असेल त्याला घोडा मिळेल. दादा खरी गोष्ट करेन मी असं नाही, मी येणार बघा किती शेट असेल ते बँड पाण्यासाठी मी कधी फुकट येईल, पण जो येईल आहे ते सांगायचं, बरोबर ना दादा? एखाद गरीब आहे तर गरीबांसाठी आपण पाच दहा हजारची मदत पण करतो लग्नाला, याचा आशीर्वाद आहे तुम्हाला खरा सांगत आहे. म्हणून आपण फक्त म्हणा कधी बोला गरिबांच्या कार्यक्रमासाठी. दादा याच्यात दादा दादा
चाळीस टी जी ऐंशी सत्तर ही गाड्यांची प्रॉफिट झालेली आहे.
मित्रांनो बघू शकता दादा कुठलं साबादचे दादा आले, माऊली फॅन आणि सगळे हे पण दादा गोल्डमॅन बघू शकता, ओरिजिनल गोल्डमॅन आपला आवरा आहे का माऊलीसाठी आपण सगळे जाणार इथं आलो, कारण इथं दिबा पाटलांच्या नावासाठी ना सगळं भेटलं, फॅन बोललं सगळंच, म्हणजे जे आपल्यापेक्षा मोठे आहेत ते पण भेटले ना, दादाचं पण भेटलं. आणि दिबा पाटलांचं नाव तुम्ही बघू शकता ना, आम्हाला दिबा पाटला साहेबांचं नाव पाहिजे, बरोबर नाही? हा, त्यासाठी आम्ही माऊली पण आलेलो आहे. आणि असाच प्रेम ठेवा सगळ्यांचा.
याला एकविरायला एकच मी प्रार्थना करता, तो ह्यो आवरा फेमस होऊन दे, आवरा फेमस होऊन दे, नुसता महाराष्ट्रात नाही तर भारतात, भारतात नाही तर परदेशात गेला पाहिजे. ही माझी प्रार्थना एकविरायला.
असाच काकांचा आशीर्वाद असाच राहू द्या.
बास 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 बास.
तुम्हाला खरं सांगताय, बघू शकता माऊली इथं आहे ना, दादाचं इथं भेटलं बिग फॅन म्हणून. काय तुम्हीच बोला तुम्ही. असा प्रे-
भिवंडीवरून आलोय.
बस असाच प्रेम पाहिजे. बघा, गाडी थांबवली, माऊली इथं आहे, म्हणजे काय तरी तुमचं प्रेम आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आहे. पूर्ण गाड्या थांबल्या. दादांना सुरू आपण. दादा, असाच प्रेम ठेवा ना, असाच पुढे करा. हा, चला, ओके. बघू शकता, असे फॅन आहेत आपल्याला हात करतात, कारण माऊली व गौऱ्यांचा प्रेम आहे. गौऱ्या गाड्या थांबवल्या.